प्राजक्ता माळी मराठी सिनेसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री, आपल्या कलेच्या जोरावर नावाजलेलं महाराष्ट्रातील हे व्यक्तिमत्व. काही दहा बारा दिवसांपूर्वी भाजपच्या एका आमदाराने, कोणीतरी सूरज देस म्हणून आहे, त्यांनी या प्राजक्ता माळीच्या चारित्र्यावरती एक निंदनीय विधान केलं होतं आणि म्हणून या गोष्टीचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील अनेक मोठमोठ्या कलाकारांनी, राजकीय पक्षातील वेगवेगळ्या मोठमोठ्या लोकांनी या गोष्टीचा निषेध व्यक्त केला आणि केलाच पाहिजे. जर एखाद्या महिलेवरती जर कोणीतरी अशा खालच्या पातळीवरती जाऊन जर बोलत असेल, तिच्या चारित्र्यावरती जर शिंतोडे उडवत असेल, तर त्याचं तोंड तर काळं केलंच पाहिजे, यामध्ये दुमत नाही. परंतु प्रश्न असा आहे की जेव्हा एखाद्या गरीब घरातील, सर्वसामान्य कुटुंबातील एखाद्या महिलेवरती अत्याचार होतो, तिच्या आबरूचे लचके तोडले जातात, त्यावेळी ही लोक कुठे असतात हेच कळत नाही. आज प्राजक्ता माळीसाठी बोलणारी ही मोठमोठी व्यक्ती त्यावेळी कुठल्या बिळामध्ये जाऊन लपलेली असतात हेच कळत नाही. काय आबरू काय फक्त एका विशिष्ट लोकांसाठीच असते? सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना आबरू नसते? या लोकांची मानसिकता अशी बनली की अपना काम बनता और भाड में जाए जनता.